चालू कुस्तीनंतर सोनबागिरी आणि गौरव बलकवडे.
नमस्कार, आज आपण पाहणार आहोत उपमहाराष्ट्र केसरी रवींद्र पाटील बानगेकर. कोल्हापूर जिल्ह्यात बानगे नावाचं एक छोटंसं गाव आहे. त्या गावचा पैलवान आशियाई सुवर्णपदक विजेता, गोकुळासा तालमीमध्ये सरावाला होते. कैलासवासी रुस्तमेंद हरिश्चंद्र बिरादार मामांचे पट्टे. आज त्यांची कुस्ती महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेत झालेली आहे बारामतीला 2006ला. ती कुस्ती आज आपण आपली कुस्ती यूट्यूब चॅनलवरती पाहणार आहोत. चला तर मग पैलवान रवींद्र पाटील बानगेकर यांची कुस्ती पाहूया.
चालू कुस्तीनंतर सोनबागिरी आणि गौरव बलकवडे तयार राहा. धीरज पांगारकर लाल कास्टूम तयार राहा. निलेश शिंदे ठाणे शहर निळ्या कास्टूम तयार राहा. महाराष्ट्र केसरी लाल कास्टूम, देवा श्रीखंडे औरंगाबाद निळा कास्टूम, रामचंद्र मेंगळ नागपूर लाल कास्टूम, विशाल बलकवडे नाशिक जिल्हा निळा कास्टूम, दीपक ठाकरे ठाणे जिल्हा लाल कास्टूम, सुरेश पाटील सांगली निळा कास्टूम. सर्व पहलवानांनी चालू कुस्तीनंतर सरपंच विष्णू पाटील, आखाडा प्रमुख अंकुश वरखडे सर, साईड पंच सुनील शिंदे शेटे, वेळाधिकारी धोंडीबा लांडगे, कंट्रोलर प्रदीप भोसले.
पुढच्या कुस्तीचे पैलवान माती आखाड्यावरती तयार व्हायचंय. विनायक राठोड जालना लाल पट्टीमध्ये, नितीन पाटील ठाणे जिल्हा निळ्या पट्टीमध्ये, तुषार कदम मुंबई शहर लाल पट्टीमध्ये, श्रीहरी तरंगे पुणे जिल्हा निळ्या पट्टीमध्ये, शेख नसीब शेख हुसेन अमरावती जिल्हा लाल पट्टीमध्ये, सय्यद शमसुद्दीन यवतमाळ निळ्या पट्टीमध्ये, अजय कौस नागपूर शहर लाल पट्टीमध्ये, प्रदीप शेवाळे सातारा निळ्या पट्टीमध्ये, विजय भोयर परभणी लाल पट्टीमध्ये, सागर मोरे सोलापूर शहर.
हॅलो हॅलो, मुंबई शहर उपनगर तालीम संघाचे सेक्रेटरी खजिनदार विनायकराव गाढवे आणि संपतराव साळुंके, आपण इकडे माईक जवळ या, इकडे स्टेजच्या बाजूला या.
मधुकरराव इगवे सोलापूर हे या कुस्तीला पाहुणे आहेत. मदन नाना देवकते, मधुकर इगवे पैलवान आहेत. सोनबागिरी उस्मानाबाद लाल कास्टूममध्ये, गौरव बलकवडे निळ्या कास्टूममध्ये. आणि सर्व पैलवानांना एक खुशखबर, फेब्रुवारीच्या पहिल्या आठवड्यामध्ये अहमदनगर महापौर केसरी कुस्ती स्पर्धा संपन्न होणार आहे. तर या स्पर्धेचं संपर्क भुजबळ सरांकडे आहे फेब्रुवारीच्या पहिल्या आठवड्यात. मुंबई उपनगर लाल कास्टूम, निलेश शिंदे ठाणे शहर निळा कास्टूम.
संपलेल्या कुस्तीमध्ये लाल पट्टी धारण केलेले प्रज्वल ढोले कल्याण हे पैलवान विजयी. आणि पुढची कुस्ती विनायक राठोड लाल पट्टीमध्ये. चला बरोबर आहे का?
चालू कुस्तीनंतर 74 किलो चालू कुस्तीनंतर मॅट क्रमांक 2 वर
विनायक राठोड लाल पट्टीमध्ये, नितीन पाटील ठाणे जिल्हा निळ्या पट्टीमध्ये.
संतोष शिंदे गोंदिया लाल कास्टूम, जमीर पठाण बीड निळा कास्टूम. मॅट क्रमांक 2 वर महाराष्ट्र केसरी लढत होईल. रामचंद्र दुबई उस्मानाबाद लाल कास्टूम, सचिन खोत सोलापूर निळा कास्टूम. गोरख चतर अहमदनगर लाल कास्टूम, मुरारी श्रीनिवास निळा कास्टूम. दीपक ठाकरे लाल कास्टूम, सुरेश पाटील सांगली निळा कास्टूम. मॅट क्रमांक 1 वर संपलेल्या कुस्तीमध्ये रवींद्र पाटील कोल्हापूर.